नमस्कार मंडळी, शोध संस्कृतीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजू फडतरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका धार्मिक आणि ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहोत. साताराच्या पूर्व बाजूला सिद्धेश्वर कुरवली नावाचं एक गाव आहे आणि या ठिकाणी अतिप्राचीन सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर या ठिकाणी सिद्धेश्वर महादेवाची च्या पिंडीचा शोध कसा लागला किंवा देव कसे या ठिकाणी अवतरित झाले याची माहिती आपण आता थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, गेल्या वेळच्या येरळा नदीचा उगम या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती दिलेली होती की येरळेच्या काठावरती दोन्ही बाजूला 88 पिंडी आहेत. त्या पिंडींपैकी सिद्धेश्वर कुरवली या देवाची ही एक प्रमुख पिंड किंवा हे एक प्रमुख देवस्थान या ठिकाणी आपल्याला आढळून येतं. मंडळी, आपण आता प्रत्यक्षपणे मंदिराच्या आवारामध्ये आलेलो आहोत. मंदिराच्या समोरच्या बाजूला हे महाकाय आपण वडाची झाडं पाहत असाल. त्याचप्रमाणे मंदिर अतिशय निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतं. मंडळी, प्रवेशद्वार आपण पाहत असाल. सिद्धेश्वर कुरवली येथील मंदिराचं हे प्रवेशद्वार आणि याची रचना पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येत असेल की या मंदिराचा शोध किंवा इथल्या पिंडीचा शोध हा अतिप्राचीन काळी लागलेला आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करताच आपल्या निदर्शनास येतो तो हा आकर्षक असा नंदी मंडप. नंदी मंडपामध्ये नंदी महाराजांची अतिशय सुबक अशी मूर्ती ची प्रतिष्ठापना आपल्याला केल्याचं लक्षात येतं. मंदिराच्या उजव्या बाजूला ही आकर्षक आणि भव्य अशी दीपमाळ मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश करताच सर्वांचं लक्ष वेधून घेते. मंदिर परिसरामध्ये देवतांची छोटी छोटी, इतर देवतांचीही छोटी छोटी मंदिरं या ठिकाणी उभारण्यात आलेली आहेत हे आपल्या लक्षात येतं. आणि मंदिराच्या उत्तर बाजूला हा आड किंवा अतिप्राचीन मंदिराची विहीर मंदिर परिसरामधील आपल्या निदर्शनास येत आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच मंदिराचा सभामंडप आपल्याला दिसत असेल. सभामंडपाची रचना पाहिली असता 300, 400, 500 वर्षापूर्वीचं हे बांधकाम. या मंदिराचा जीर्णोद्धार छत्रपती शाहू महाराजांनी केलेला दप्तरी नोंद आढळतेच. परंतु अतिप्राचीन या मंदिराची रचना जर आपण पाहिली तर अतिशय सुबक आणि आकर्षक आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपलं चित्त प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही.
एडिटिंगमध्ये घ्यायचं. आपण आता पाहत आहोत तीच सिद्धेश्वर कुरवली गावची अतिप्राचीन अशी महादेवाची पिंड. या पिंडीची आख्यायिका अशी सांगितली जाते की पूर्वीच्या काळी याच ठिकाणी एक शेतकरी इथं शेती नांगरत होता आणि शेती नांगरत असताना शेतकऱ्याच्या नांगराच्या फाळाला काहीतरी अडकलं आणि शेतकऱ्याने नांगराचा फाळ उचलला, परंतु त्या नांगराच्या फाळाला रक्त लागल्याचं आढळून आलं आणि शेतकऱ्यांनी रक्त पाहिलं आणि त्या ठिकाणी खोदून बघितलं तर श्री महादेवाची पिंड, त्या पिंडीतून रक्त आलेलं त्याला दिसलं आणि त्याने खोदल्यानंतर ती पिंड याच ठिकाणी पुन्हा प्रस्थापित केली आणि तेव्हापासून स्वयंसिद्धीनं हे वरती आलेलं श्री सिद्धेश्वराचं शिवलिंग म्हणून या गावला सिद्धेश्वर कुरवली असं नाव पडलेलं आहे.